कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यातील बुजवडे धनगरवाडा इथं धक्कादायक घटना घडली. रस्त्याअभावी अर्धांगवायू झालेल्या वृद्धाला रात्रभर घरीच ठेवण्याची वेळ आली, तर सकाळी गावकऱ्यांनी प्लास्टिकच्या डोलीतून दवाखान्यापर्यंत उपचारासाठी म्हणून या रुग्णाला नेले. घनदाट जंगलातील या वाडीत जंगली प्राण्यांचाही वावर असतो आणि त्यामुळं या वृद्धाला रात्रभर घरीच ठेवण्यात आलं. त्यानंतर सकाळी कसंबसं प्लास्टिकच्या झोळीत घालून त्यांना नेण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शेखर, खरं तर अत्यंत धक्कादायक अशी बातमी म्हणावी लागेल, कारण रात्रभर एखाद्या वृद्धाला केवळ रस्त्यांच्या अभावी म्हणून घरातच ठेवावं लागतंय. सकाळी गावकऱ्यांनी अगदी प्लास्टिकच्या डोलीतून दवाखान्यापर्यंत उपचारासाठी नेलंय. काय नेमका अधिकचा तपशील आहे या संदर्भातला?
विक्रांत, अगदी धक्कादायकच म्हणावे लागेल, कारण कोल्हापूर जिल्ह्यात अनेक असे धनगरवाडे आहेत ज्या ठिकाणी अजूनही मार्ग जे आहेत ते पोचले नाही, त्यामुळं दळणवळणाची सोय जी आहे ती अशा धनगरवाड्यांवरती नाही आहे. आणि जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या घटना जेव्हा घडतात, जेव्हा एखाद्या रुग्णाला तात्काळ रुग्णालयात पाठवण्याची वेळ येते, तेव्हा मात्र अशा पद्धतीनं डोली बनवून त्यांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याची वेळ जी येते, खरं तर नेत्यांनी देखील अशा पद्धतीचे जे धनगरवाडे आहेत त्या ठिकाणी तात्काळ सोयी पुरवण्यासंदर्भात देखील हालचाली करण्याची गरज आहे. आपण चंदगड तालुक्यातली ही बातमी बघतोय. नवलू कस्तुरे हे एक पंच्याहत्तर वर्षाचे वयोवृद्ध आहेत, ज्यांना काल रात्री खरं तर परवा अर्धांगवायूचा झटका आला होता, मात्र त्यांना रात्रभर त्याच ठिकाणी घरामध्ये ठेवण्याची वेळ जी आहे ती नातेवाईकांवरती आणि घरच्यांवरती आली. केवळ आणि केवळ त्या ठिकाणी मार्ग नव्हते, रस्ते नव्हते, घनदाट जंगलातून रात्रीच्या वेळी जाणं शक्य नव्हतं आणि म्हणूनच त्यांना रात्रभर ठेवण्याची वेळ आली आणि सकाळी त्यांच्याच नातेवाईकांनी डोलीतून त्यांना रुग्णालयापर्यंत पोहोचवलं. त्यामुळं नक्कीच एक धक्कादायक घटना जी आहे ती सध्या कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते. अशा पद्धतीचे अनेक धनगरवाडे विक्रांत आहेत ज्या ठिकाणी आजही रस्त्यांची सुविधा नाही आहे. त्यामुळं एकीकडे स्वातंत्र्य मिळवून देशाला अनेक वर्ष झालेले आहेत, पण तरी देखील अजूनही रस्त्यांसाठी आणि मूलभूत गरजांसाठी देखील नागरिकांना झगडावं लागतं. ही मात्र आत्ताची शोकांतिका म्हणावी लागेल. विक्रांत,
अगदी खरं आहे शेखर, खरं तर शोकांतिकाच म्हणावी लागेल. त्यामुळे या सर्व लोकांची फरफट नेमकी कधी थांबणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.